नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. एकवीस जून हा दिवस भारत सरकारने आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून जाहीर केलेला आहे. या योगाने संपूर्ण देशभर ठिकठिकाणी योग शिबिराचं आयोजन केले जाते. याच अंतर्गत दिग्रस येथे भव्य अशा योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. ठिकठिकाणच्या विविध शाळा, महाविद्यालय, विविध सामाजिक संस्था, संघटना, क्रीडा मंडळे, विविध सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. येथील मोहनाबाई कन्या शाळेच्या प्रांगणामध्ये देखील भव्य दिव्य अशा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्ती प्रामुख्याने उपस्थित होते.
खूपच आनंद आला असेल ते जोरात हसूनही आनंद व्यक्त करू शकतात.
आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.